akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या सर्व दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबरला करण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाच्या नागपूर पीठाचे आदेश. घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणं हे यंत्रणांचं अपयश असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, विरोधकही नाराज. मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून संसदेत गदारोळ, लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. आणि नाशिकच्या महाविद्यालयातल्या सहलीच्या बसचा कराडजवळ अपघात, सुमारे पंचेचाळीस जण जखमी. राज्यातल्या सर्व दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबरला करण्याचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिले आहेत. सुरुवातीच्या कार्यक्रमानुसार या सर्व जागांसाठी आज मतदान होणार होतं. मात्र न्यायालयीन अपील झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये वीस डिसेंबरला मतदान घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला. यामध्ये चोवीस नगराध्यक्ष आणि दोनशे चार सदस्यांच्या जागांचा समावेश आहे. त्यामुळे आज एकूण दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायती जागांसाठी मतदान होत आहे. सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा वीस नगरपरिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका उच्च न्यायालयाच्या नागपूर पीठासमोर दाखल करण्यात आली होती. त्यावर आज झालेल्या सुनावणीत न्यायालयानं सर्व निकाल एकत्र एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे आदेश दिले. तसंच या निवडणुकीचे एक्झिट पोलही वीस डिसेंबरला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासानं जाहीर करता येतील आणि नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत, हे यंत्रणांचं अपयश असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यावर आपण याआधीही नाराजी व्यक्त केल्याचं त्यांनी आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. तर न्यायालयाच्या या आदेशामुळे निवडणुकीचा खेळखंडोबा झाला असून याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. ते नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. राज्यातल्या दोनशे बावीस नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी आज शांततेत मतदान सुरू आहे. त्याविषयीच्या बातम्या आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी दिल्या आहेत. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
पालघर जिल्ह्यात डहाणूमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ कायम असल्यानं दुबार नाव असलेल्या मतदारांना मतदानापासून रोखलं आहे. रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यामध्ये मोरा इथल्या मतदान केंद्रावर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाल्याची घटना घडली. रत्नागिरी जिल्ह्यात दुपारी दीड वाजेपर्यंत एकूण शेहेचाळीस पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के मतदान झालं आहे. नाशिक जिल्ह्यात अकरा नगरपालिकांसाठी आज सकाळपासून शांततेत मतदान सुरू आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात दुपारी दीड वाजेपर्यंत एक्केचाळीस पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के मतदान झालं आहे. कागल तालुक्यात किरकोळ वादावादी वगळता सर्व ठिकाणी शांततेत मतदान सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. सांगली जिल्ह्यातल्या सहा नगरपरिषद आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुकींसाठी मतदान सुरू असून दुपारी दीड वाजेपर्यंत एक्केचाळीस पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के मतदान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, पैठण, खुलताबाद, गंगापूर आणि वैजापूर नगरपरिषदेसाठी मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. जालना जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात दुपारी दीड वाजेपर्यंत पस्तीस पूर्णांक अठ्ठावन्न शतांश टक्के मतदान झालं. लातूर जिल्ह्यात दुपारी दीड वाजेपर्यंत अडतीस पूर्णांक एकवीस शतांश टक्के मतदान झालं आहे. नांदेड जिल्ह्यात दहा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे. हिंगोली नगरपालिका निवडणुकीत मतदान केल्यानंतर घोषणाबाजी केल्यामुळे आमदार संतोष बांगर यांच्यावर गोपनीयता आणि आचारसंहितेचा भंग केल्याच्या आरोपाखाली निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली आहे. याबाबतचा अहवाल मतदान केंद्र प्रमुखाकडून मागवून पुढची कारवाई करण्यात येईल, असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
राज्यातल्या चोवीस नगरपरिषद नगरपंचायतींमध्ये तसंच विविध ठिकाणच्या एकशे चोपन्न नगरसेवक पदासाठी वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयात अपील झालेल्या प्रकरणांमध्ये तेवीस नोव्हेंबर किंवा त्यानंतर निर्णय आल्यानं राज्य निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला आहे. सुधारित कार्यक्रमानुसार आता दहा डिसेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घेता येईल. अंतिम उमेदवार यादी आणि निवडणूक चिन्हांचं वाटप अकरा डिसेंबरला होईल आणि वीस डिसेंबरला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच दरम्यान मतदान होईल. मतमोजणी एकवीस डिसेंबरला सकाळी दहा वाजता सुरू होईल. या चोवीस नगरपरिषद नगरपंचायतींमध्ये अंबरनाथ, कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी, नेवासा, बारामती, फुरसुंगी, उरुळी देवाची, अनगर, मंगळवेढा, महाबळेश्वर, फलटण, फुलंब्री, मुखेड, धर्माबाद, निलंगा, रेणापूर, वसमत, अंजनगाव सुर्जी, बाळापूर, यवतमाळ, वाशिम, देऊळगाव राजा, देवळी आणि घुग्गुस यांचा समावेश आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाचा मुद्दा दोन्ही सभागृहात गाजला. या विषयावर तातडीनं चर्चा करण्याची मागणी करत विरोधी पक्षाच्या सदस्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज अनेक वेळा तहकूब झालं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी शांततेचं आवाहन केल्यानंतरही विरोधक चर्चेसाठी आग्रही राहिले. त्यामुळे लोकसभेचं कामकाज आधी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
त्याआधी सखोल पुनरीक्षणावर तातडीनं चर्चा करण्याची मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली. लोकशाही आणि नागरिकांच्या हितासाठी ही चर्चा होणं गरजेचं आहे, असं राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. तर विरोधकांच्या घोषणाबाजीवर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी नाराजी व्यक्त केली. सरकार सर्व विषयांवर चर्चा घडवून आणण्यासाठी तयार आहे, मात्र सगळ्या चर्चा आत्ताच व्हाव्यात हा विरोधकांचा अट्टहास योग्य नाही. नवे नवे मुद्दे शोधून संसदेच्या कामकाजात अडथळा आणणं बरोबर नाही, असं रिजिजू संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलताना म्हणाले.
विंटर सेशन पार्लियामेंट में बिजनेस तय किया गया है. बहुत सारा मुद्दे हैं और कई मुद्दे जो अपोजिशन ने भी उठाए हैं, उस पर हम बातचीत करके आगे क्या करना है, इस पर विचार करेंगे. नए नए मुद्दे ढूंढ करके पार्लियामेंट को डिस्टर्ब करने के लिए बहाना बनाने का कोई आवश्यकता नहीं है. हर मुद्दे अपने जगह में इम्पोर्टेंट है, लेकिन मुद्दे को आप हथियार बना करके पार्लियामेंट को स्टॉल करेंगे, ये तो ठीक नहीं है.
सकाळी अकरा वाजता लोकसभेचं कामकाज सुरू झालं तेव्हा सभापती ओम बिर्ला यांनी जॉर्जियाच्या संसदीय शिष्टमंडळाचं स्वागत केलं. सभापतींनी प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणासह इतर मागण्यांवर चर्चा करण्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. या गदारोळातच मंत्र्यांनी सदस्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी करायला सुरुवात केली. सभागृह तहकूब होऊन दुपारी बारा वाजता कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर प्रश्नोत्तराचा तास पुन्हा सुरू झाला. विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्व राज्यांमधल्या सर्व क्षेत्रात विकास व्हायला हवा, असं मत्स्यव्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह एका प्रश्नाला उत्तर देताना म्हणाले. ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी सरकारनं सहकार क्षेत्रात अनेक परिवर्तनकारी पावलं उचलली, असं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. दुपारी दोन वाजता सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर पुन्हा एकदा प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला. पीएम किसान योजना सुरू झाल्यापासून या योजनेद्वारे आतापर्यंत एकवीस हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांना चार लाख कोटी रुपये मदत वितरित केल्याची माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना दिली. शेतकरी केंद्रित डिजिटल पायाभूत सुविधांमुळे कोणत्याही मध्यस्थाशिवाय शेतकऱ्यांना थेट लाभ दिला जातो, असं चौहान म्हणाले. राज्यसभेतही मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाविषयी चर्चा करण्याची मागणी करत विरोधकांनी घोषणाबाजी केल्यामुळे कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. त्यानंतर सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झालं. मणिपूर वस्तू आणि सेवाकर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसवर सभागृहात चर्चा सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या पिंपळगाव बसवंतच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या बसला आज कराडजवळ झालेल्या अपघातात पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक जखमी झाले. वाठार पुलाजवळ या बसचं संतुलन बिघडून ती वीस फूट खोल दरीत कोसळली. जखमींना कराड इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या सर्व दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबरला करण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाच्या नागपूर पीठाचे आदेश. घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणं हे यंत्रणांचं अपयश असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, विरोधकही नाराज. मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून संसदेत गदारोळ, लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. आणि नाशिकच्या महाविद्यालयातल्या सहलीच्या बसचा कराडजवळ अपघात, सुमारे पंचेचाळीस जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.